का म्हणून आपण इतर समाजाच्या प्रतिनिधींना निवडून द्यायचं? ते काही आपले दुश्मन नाही, परंतु आपल्या समाजाची प्रगती व्हायची असेल आणि आपल्या समाजासाठी झटणारा नेता असेल तरच त्याचं आपण काम केलं पाहिजे. अन्यथा जर नेता आपल्या समाजासाठी झटत नाही, आपल्यासाठी काम करत नाही, आपण उगाच म्हणून त्याचं काम का करायचं? म्हणून या निमित्तानं मला आज आपल्या जमलेल्या सर्व समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे की आपला समाज एकत्रित व्हा, आपल्या समाजातील हेवे दावे तुम्ही बाजूला ठेवा आणि समाजाच्या प्रगतीमध्ये ते नेत्याचा काही सहभाग नसेल तर अशा नेत्याच्या मागे आपण जायचं का, असा सुद्धा विचार करण्याची वेळ आता आपल्या समाजावर आलेली आहे.
कॉम्रेड सीताराम येचुरी तर जिवंत नाही आहेत. त्यांच्याबरोबर सुशीलकुमार शिंदे
हा विचार सर्व समाजाने केला पाहिजे. ज्याच्यासाठी आपण पूर्ण कळ करतो, ज्याच्यासाठी आपण काम करतो, तो नेता कोणत्या पक्षाचा आहे, कोणासाठी काम करतो, त्याचा सुद्धा विचार समाजाने केला पाहिजे.
यांची प्रदीर्घ चर्चा झाली आणि मध्य सोडायचं त्यांनी मान्य केलं होतं. म्हणून आम्हाला आदेश दिला त्यांनी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट,
नुसता धर्माच्या नावावर कोणताही राष्ट्र हे कधी प्रगत झालेलं नाही किंवा कोणताही समाज हा सुधारला नाही.
19 ऑगस्टला शहर मध्यची जागा आडम मास्तरला सोडा म्हणून सांगण्याकरता कॉम्रेड सीताराम येचुरी सोनिया गांधीकडे गेले.
धर्माच्या अफूच्या गोळीमुळं सर्व समाज हा ऱ्हासाकडे जातो आणि धर्माच्या अफूची गोळी खाऊन, धर्म नावाच्या अफूची गोळी खाऊन कोणी जर राजकारण करत असेल तर त्याचा ऱ्हास हा निश्चित आहे.
त्या दरवाजावर कोसळले. श्रीमती सोनिया गांधी आणि राहुल गांधी
त्याला काही वेळ लागतो आणि काही वेळ जाऊन गेल्यानंतर त्याला ती गोष्ट त्याच्या लक्षात येते की आपण चुकीच्या विचारधारेवर, आपण चुकीच्या नेत्याच्या मागे गेल्याने आपल्या समाजाची अधोगती झालेली आहे, आपल्या समाजाचं वाटोळं झालेलं आहे.
त्यांना एम्समध्ये दाखल केलेलं आहे. आमचं शेवटपर्यंत प्रयत्न राहील. Maharashtra तले महाविकास आघाडीचे जेवढे नेते आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं मला,
पूर्वी या समाजाचं सोलापूरमध्ये अनेक वर्ष खासदार होते, अनेक वर्ष 2-2 आमदार होते, परंतु या समाजाला कोणाची फुट लागली म्हणावं की काही समाजातील अपप्रवृत्तीने हा मोठा की तो मोठा या भानगडीत पडून आपल्या समाजाला मागं खेचण्याचं काम केलं.
शहर मध्यला हे आडम मास्तर करता सोडलं जाईल, म्हणून आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघणार. त्यानंतर प्रेस घेऊन माझी भूमिका मी जाहीर करणार आहे. आणि एक मात्र नक्की, कोणत्याही परिस्थितीमध्ये शहर मध्यमध्ये आडम मास्तर उभं राहणार आणि जिंकून सुद्धा येणार.
इथून पुढे समाज बांधवांनी आपली पूर्वीची प्रतिष्ठा की जे या समाजात राजकीय घडामोडी
पण मात्र आज विश्वासघात झाल्यासारखी भावना तयार होते का? कारण अशा पद्धतीने जेव्हा बाहेर मंचावरनं प्रेस सांगितलं जातं.
आता असं आहे, त्यांना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे,
सोलापूरच्या राजकीय वातावरणात त्या समाजाचा मोठा प्रभाव होता, तो प्रभाव परत आपण निर्माण करू शकतो, फक्त तो आपल्या समाजाच्या एकजुटीनं आणि समाज बांधवाच्या एकीमुळे होऊ शकतो असं मला आपल्याला सांगावं वाटतं.
प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडायचं स्वातंत्र्य आहे. तिकीट कुठं फायनल होणार हे दिल्लीमध्ये फायनल होणार. नाहीतर सीताराम जिवंत राहिला असेल तर त्यांनी मुलाखतच दिली असती.
समाज हा खूप मोठा असतो, परंतु समाजातील हेवे दावे आपण कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण समाज हिताचं काम आलं तर पक्षभेद विसरून समाजाचं काम केलं पाहिजे.
म्हणून आम्ही अपेक्षा सोडलेली नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करू. कशाला आमचे हातपाय काही लुळे आहेत?
आणि अशा वेळेस
95ला आम्ही आमच्या ताकदीवर आलो नाही,
एकत्र येतो, त्यामुळे त्या समाजाची प्रगती होऊ शकते.
78ला आमच्या ताकदीवर मी आमदार झालो नाही,
काही समाज खूप कुठवर आहे, आपला समाज एवढा मोठा आहे, परंतु आपल्या समाजाला शासनाने कुठल्याही सवलत दिलेली नाही, ना एखादं महामंडळ, ना एखादी कमिटी,
कोणाच्या कुबड्या घेऊन आमदार झालेले नाही. हा 2004 मध्ये त्यांनी आम्हाला अवश्य पाठिंबा दिला, पण बंडखोर उभा केला ना.
म्हणून या वेळेला आडम मास्तर उभं राहणार आणि विधानसभेमध्ये पाय ठेवणार. ही काळ्या दगडावरची रेघा.
मास्तर, सीता निधन झालं काही दिवसांपूर्वी आणि तोच फायदा घेऊन कुठेतरी शिंदे कुटुंबीय त्यांच्या नातवाला इथे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय का?
आता सीताराम गेले की सगळे पक्ष गेलेले नाही. तिथं प्रकाश करात आहेत, वृंदा करात आहेत, डॉक्टर अशोक ढवळे आहेत, निलोफर बसू आहेत, केरळचे मुख्य पिनराय आहेत. या सगळ्यांचं लक्ष शहर मध्यवर आहे. ते जातील. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं निर्णय आमच्या विरोधात येईल त्या वेळेला श्रीमती सोनिया गांधीला आमचं पक्षाचं शिष्टमंडळ भेटेल आणि मला विश्वास आहे श्रीमती सोनिया गांधीचं शब्द म्हणजे एक वज्रनिर्धार असतो, म्हणून शेवटपर्यंत आम्हाला अपेक्षा आहे.
त्यांच्या नातवाला कुठेतरी इथे प्रेझेंट, त्यांच्या सुशीलकुमार शिंदेच्या नातवाला इथून उभारणार अशी चर्चा आहे.
आता ते झाले, मुलगी झाली, आता नातू आला, त्यांचंच राज्य आहे का सोलापुरामध्ये? श्रमिकाचे प्रश्न नाही आहेत का? आज विडी कामगार, यंत्रमाग कामगार, रेडी कामगार सगळे अडचणीत आलेले आहेत. म्हणून आमचा लढा हा शेवटपर्यंत राहणार आहे. प्रयत्न आहे महाविकास आघाडीचं जर आम्हाला पाठिंबा मिळाला, दुधात साखर नसेल, श्रमिकाचा फौज घेऊन मैदानात उतरणार.
मास्तर, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावर तुमचा विश्वास आहे, मात्र आता कुठेतरी शिंदे परिवाराचा वरचा विश्वास उडालाय असं वाटतंय?
नाही, त्यांच्यावर विश्वास सोडायचं कारण नाही आहे. लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार. मी शिंदे साहेबांना जाऊन तासभर चर्चा केली. ते ज्या वेळेला दुःखवटेच्या सभेला आले त्यावेळेला स्वतः मला म्हणले, तुमची तयारी कशी चालू आहे? जोरात आहे म्हणून सांगितलं. आज सुद्धा सकाळी झेंडावंदन झाल्यावर म्हणले, कसं आहे तयारी? जोरात आहे. आता याचं सिग्नल काय समजायचं?
Yes.